मोठा आला पाहिजे. एकच मिशन, काळा कायदा रद्द करा, रद्द करा, काळा कायदा रद्द करा. आदरणीय संजय झांबरे सरांनी या मोर्चाचं नियोजन काय झालंय, बऱ्याच लोकांना वाटलं जास्त वेळ घेतायत का नाही. एकोणीस तारखेपासून रात्रंदिवस या मोर्चासाठी जिल्ह्यातल्या सगळ्या संघटना झटतायत. अनेकांची नावं घेता येतील, मी नाही बोलणार, नावं घेणार नाही, सगळ्यांचाच आभार मानतो आणि कार्यक्रमाची सुरुवात पुढे करतो. या टप्प्यामध्ये जिल्हा मुख्याध्यापक संघाचा अध्यक्ष आणि या मोर्चाचा निमंत्रक या नात्यानं मी सर्वांना विनंती करतो, सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, संस्थाचालक संघाने दिलेली हाक आणि राज्य मुख्याध्यापक संघाने घेतलेला दिनांक एकोणीस जुलैचा शासन निर्णय म्हणजे आमच्या संघटनेचा निर्णय, या निर्णयानुसार आज आपण इतक्या मोठ्या संख्येने इथं आलात, आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, हा जो काळा कायदा आहे, या काळ्या कायद्यानं आठवी, नववी, दहावी तीन तुकडे असणाऱ्या या शाळा आहेत. पालघर पासून सिंधुदुर्गापर्यंत साडेबारा हजार शाळा आहेत. आठ, नऊ, दहा तीन तुकडे असणारा हेडमास्तर पद राहणार नाही. सर्वसाधारणपणे अठ्ठावीस आठ दोन हजार पंधराचा जो संच मान्यता सुधारित निकष आहे आणि दोन हजार सात सोळाचा निकष आहे, या निकषानं शंभरला नव्वदला आठवी, नववी, दहावीच्या तीन तुकड्या असणाऱ्या तिथं मुख्याध्यापक मान्य होता, त्याला संरक्षण होता. पण या काळ्या कायद्यानं मुख्याध्यापक पद राहणार नाही. शाळेमध्ये मुख्याध्यापक नाही म्हणजे घरता घरचा करता पुरुष गेल्यातला प्रकार आहे. मित्रांनो, सरकारचा डाव आहे, कारण आठ, नऊ, दहा या तीन तुकड्यांच्या ठिकाणी पाच शिक्षक मंजूर होत आहेत. या काळ्या कायद्यानं दीडशेची पदसंख्या करून ऍट अ टाइम शाळेतला मुख्याध्यापक पर्यायानं एक शिक्षक कमी करायचा आहे आणि साडेबारा हजार शिक्षक ऍट अ टाइम कमी होतील. सर, तुम्ही म्हणशील सरप्लस करो, सरप्लसला जागा नाही, सरप्लसला जागा नाही. या सरकारचं धोरण आहे. सरकार कोणत्याही पक्षाचं असू दे, शिक्षणाकडे फार बघण्याचा दृष्टिकोन चांगला आहे असं वाटत नाही आणि नाहीच, हे ठामपणे सांगतो. या संदर्भामध्ये सरकार योजना करतंय, operation is success but patient is dead. Operation success आहे, डॉक्टरचा खिसा भरतोय पण पेशंट मरतोय. मला सांगा अनुकंपाची काय अवस्था आहे? अहो, सव्वीस हजार कर्मचाऱ्यांचा एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीचा ज्या डेट ऑफ अपॉइंटमेंट आहे, एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नवीन पेन्शन स्कीम आणली. याच्या अगोदरच्या पेन्शन स्कीम मध्ये आमच्या विनानुदान शाळा होत्या. या विनानुदान शाळेमध्ये काम करणाऱ्या लोकांचं काय, सव्वीस हजार लोक होते. मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या शिष्टमंडळात सांगितलं, ज्ञानेश्वर म्हात्रे नावाचे आमच्या मुख्याध्यापक महामंडळाचे कार्याध्यक्ष आहेत, त्यांना सांगितलं, मिटिंग घेतली, हा निर्णय आम्ही फायनल करतो. पण मुख्यमंत्र्याचा सुद्धा I S अधिकारी शिक्षण सचिव ऐकत नाही. मग आता ऑपरेशन is success आणि पुन्हा पेशंट डेड.
या टप्प्यामध्ये मित्रांनो, माझी सगळ्या संघटनांना विनोद विनंती आहे की या कायद्याचे अनेक मुद्दे होते, या अनेक मुद्द्यांचा आमच्या सेक्रेटरीने परामर्श घेतलेला आहे. या शाळांच्या मध्ये एसईबीसीचा दोन हजार अठराचा जो आरक्षणाचा निर्णय आहे बिंदू नामावलीचा, पाच मे सर्वोच्च न्यायालयाचा सहा जुलैला दोन हजार एकवीस ला दिलेला निर्णय आहे. यामुळं एसईबीसीच्या सीटा कमी होणार आहेत रोस्टरमध्ये, याचा प्रामुख्याने विचार करायला पाहिजे. आदरणीय संस्थाचालक संघटनेच्या सहकार्यानं, मला माहित आहे वेळेची मर्यादा आहे, वक्त्याने आपलं बोलणं थोडक्या वेळात मांडायचं आहे. मित्रांनो बरोबर आहे, पण ही एवढी गर्दी जमवायला राजू तुम्हाला किती त्रास झालाय, तुम्हाला म्हणजे आम्हा सगळ्यांना, सगळ्या, कारण अनेक लोकांचे प्रश्न. मित्रांनो मी तुम्हाला विनंती अशी करतो, जेव्हा एखाद्या संघटनेचा मोर्चा असेल, कुठल्याही संघटनेचा मोर्चा असेल, आपण सक्रिय पाठिंबा दाखवा.